धारूर तालुक्यातील धुनकवड नंबर एक व धुनकवड नंबर दोन येथे इसवी सन दोन हजार चोवीस वस्ती सुधार योजनेअंतर्गत धनगर वस्ती, वंजारी वस्ती व येथे इतर एक वस्ती दाखवून तीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी या गावचे सुपुत्र पारारामजी यादव यांनी पंचायत समिती धारूर यांच्याकडे दिनांक एकोणीस नऊ दोन हजार चोवीस ला निवेदन दिले व धुनकवड येथे येऊन स्पॉट पंचनामा करावा व सदरील अपहार प्रकरणी गुन्हे दाखल करावे अशी मागणी केली. परंतु तालुका प्रशासनाने कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नसल्यामुळे परत ते पंचायत समिती किल्ले धारूर आणि ग्रामपंचायत धुनकवड यांना निवेदन देऊन शने जर सात दिवसाच्या आत दखल घेतली नाही तर मी ग्रामपंचायत धुनकवड नंबर एक येथे आमरण उपोषण करून शने ज्या ठिकाणी चुकीच्या ठिकाणी अपहार करून शने तीस लाख रुपयाच्या निधीचे अंदाजपत्रक चुकीचे दर्शवून शने पोल बसवले, हायमास्टचे दिव्यावर मी चढून शने आंदोलन करेल. माझ्या जीवाचे काही बरे वाईट झाले तर याला पंचायत समितीचे अधिकारी किल्ले धारूरचे जबाबदार राहतील. तरी मी निवेदन रीतसर देऊन रीतसर दिलेल्या संस्थेने येत्या काही दिवसामध्ये आमरण उपोषण गावच्या ग्रामपंचायतच्या समोरच करणार असल्यामुळे याचे काही बरे वाईट झाले आणि माझ्या जीविताचे काही हानी होऊन विपरीत घटना घडली तर पंचायत समिती किल्ले धारूर जबाबदार राहील. तरी हे निवेदन करते पारारामजी यादवांना आपण विचारू, आपण हे निवेदन के दिलेले असल्यामुळे अनेक दिवस झाले परंतु तालुका प्रशासनाने कोणत्याही प्रकारे दखल घेतलेली नाही. परत आपण गावच्या कर्मभूमीमध्ये धुनकवडे येथे प्रशासनाच्या विरुद्ध व न्याय भेटण्यासाठी आणि चुकीचा तीस लाख रुपयांचा अपहार केल्याप्रकरणी आमरण उपोषण करणार आहात. तरी पुढील दिशा आपली काय असणार आहे?
मी पंचायत समिती धारूर यांच्यासमोर अमर उपोषणाचा मी अर्ज दिला होता. तरी इथं हाय मास्टरसाठी त्यांनी तीस लाखाचा अपहरण दले आपला वंजार वस्ती आणि धनगर वस्ती दाखवून आणि इतर वस्त्या दाखवून तीस लाखाचा अपहरण करून गावामध्येच हाय मास्टर चुकीच्या ठिकाणी बसवले आहे, वस्तीत न बसवता. गा वस्ती कागदावर एकही ठिकाणी उपलब्ध नाही. तरी मी बी डी ओकड पाच सहा वेळेस भेटायला गेलो, पण एक वेळेसही बी डी ओ भेटले नाहीत. आणि एकोणीसला मी अर्ज दिला तरी त्याची चौकशी करण्यासाठी, स्टॉप पंचनामा करण्यासाठी एकही अधिकारी इथं हजर झाला नाही. ग्रामसेवकाची बदली करू नका म्हणलं होतं. जोपर्यंत आमचा हा भ्रष्टाचाराचा कळस निभत नाही तोपर्यंत इथल्या अधिकाऱ्याची बदली करण्याचा जाणून बुजून बी डी ओने त्या मॅडमची बदली केली. यात काय बी डी ओचा हात आहे का असं मला संशय आला असून म्हणून मी धुनखवड येथील ग्रामपंचायतच्या समोर अमर उपोषण सात दिवसाच्या आत करायला बस आठ तारखेला मंगळवारी अमर उपोषणासाठी धुनखवडच्या ग्रामपंचायत समोर बसणार आहे. याच्या जर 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 दखल घेतली नाही, स्पॉट पंचनामा नाही केला तर मी आठ तारखेपासून अमर उपोषण चालू करीन. मी बी डी ओला दिलंय, सी ओला दिलंय, सर्वांना निवेदन देऊन बी जर याची चौकशी होत नसेल तर याच्यात इतका भ्रष्टाचार होऊनही जर अधिकारी जाणून बुजून जर बदली करत असेल मॅडमची तर याला जबाबदार मला असं वाटतं की बीडीओच आहेत आणि बीडीओच्याच हाताने ह्या म- ब- भ्रष्टाचार चालू झाला आहे असं मला वाटतं.
सदरील निवेदन करते पारारामजी यादव म्हणतात की प्रशासनाविरुद्ध आम्ही अनेक वेळा टाहो फोडला निवेदन दिले, परंतु कोणत्याही प्रकारची दखल घेतली नसल्यामुळे परत पंचायत समितीच्या विरोधामध्ये आणि ग्रामपंचायतच्या विरोधामध्ये येत्या सात दिवसामध्ये जर दखल घेतली नाही तर परत ग्रामपंचायतच्या धुनकवड येथे आठ दहा दोन हजार चोवीस वार मंगळवार रोजी आमरण उपोषण करून त्याच हायमास्टच्या खांब्यावर आंदोलन करू व माझे काही बरे वाईट झाले तर तालुका प्रशासन, पंचायत समिती, गट विकास अधिकारी हे जबाबदार राहतील असे वेगवेगळ्या Live दिवेकराच्या माध्यमातून निवेदन करते. धुनकवड गावचे नागरिक पारारामजी यादव Live दिवेकरला माहिती देताना बोलतात. पत्रकार बाबुराव तिडके, Live दिवेकर, बीड.